त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग. तुझ्या त्यागानं जागा झाला आम्हा लेकरांचा स्वाभिमान, आम्हा लेकरांचा स्वाभिमान. अशा जागतिक कीर्तीच्या तब्बल 29 वर्ष आदर्श राजकारभार करणाऱ्या सर्वोत्तम महिला राज्यकर्ता राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक, ज्याच्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकांना अभिक राजा बनवू शकतो असा संदेश देणाऱ्या व ज्याच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोन्याच्या शब्दांनी केला जातो अशा राजमाता राष्ट्रमाता लोकमाता अहिल्याबाई होळकर यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नमस्कार, माझे नाव मोनेश्वरी प्रभाकर कारले. मी महाराष्ट्र या राज्यातील धाराशिव या जिल्ह्यातील जलकोट या गावामधील रहिवासी असून मला भारतीय इतिहास प्रबोधिनीतर्फे आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. मी आज तुमच्यासमोर माझा विषय मांडते, पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई एक आदर्श. In the pages of history her light still glows. इतिहासाच्या पानामध्ये तिचा प्रकाश अजूनही झळकत आहे. In the hearts of people her kindness flows. इतरांच्या व्यक्तींमध्ये तिचा दयाळूवृत्ती अजूनही वाहत आहे. ज्यांना इतिहास माहिती असतो तेच इतिहास घडवू शकतात आणि ज्यांना इतिहास माहीत नसतो ते इतिहास कधीच घडवू शकत नाहीत. याच मातीत इतिहास जमा झाला आणि याच मातीत इतिहास घडवण्यात आला. असं म्हणतात की ज्या ज्या वेळी या सृष्टीमध्ये अन्याय, अत्याचार, अधर्मचा जन्म होईल त्या त्यावेळी या सगळ्यांना संपवणारी एक व्यक्ती या मातीमध्ये जन्माला येईल. आणि तेच घडलं होतं 31 मे 1725 रोजी. या सृष्टीवरती एक कन्यारत्न जन्माला आले आणि या कन्यारत्नाचं तेज इतकं होतं की अगदी सूर्याला देखील लाजावंसं वाटलं. त्या कन्याचं नाव मोठ्या लाडानं अहिल्या ठेवण्यात आलं आणि ही तीच अहिल्या जिने एका हातात मध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र पकडलं होतं. त्यांच्या एका हातामध्ये शस्त्र असणाऱ्या आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र असणाऱ्या अहिल्याबाई होळकर यांच्या हातामध्ये केवळ पिंड देऊन त्यांना फक्त धार्मिकतेच्या चौकटीमध्ये बंदिस्त केलं होतं. अरे, हिमालयापेक्षाही जास्त उंचीचा शौर्य आणि पराक्रम होता अहिल्याबाईंचा. पुराणातल्या अहिल्याला ऋषीने श्राप दिला होता, तिचा दगड झाला होता आणि प्रभू श्रीरामाच्या पायाच्या स्पर्शाने तिचा उद्धार झाला की नाही हे माहिती नाही, पण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या कार्याच्या पदस्पर्शांनी रामासहित सगळ्या देवांचा उद्धार झाला हे मात्र आपल्या सर्वांना विसरून चालणार नाही. अस्पृश्यता, सामाजिक एकात्मता, स्त्री पुरुष समानता, गोरगरिबांविषयी कळवळा, अनिश्चित चालणाऱ्या रूढी परंपरा, बिमोड, मूल दत्तक वारसा, हक्क, प्रजेविषयी तळमळ अशा कितीतरी समाजसेवकांच्या कृतिशील काम करणाऱ्या लोकमाता अहिल्याबाई होळकर इतिहासाच्या पानोपानी अहिल्याबाई होळकरांच्या कर्तृत्वाचा कहाणी. इतिहासाच्या पानोपानी अहिल्याबाई होळकरांच्या कर्तृत्वाची कहाणी. Ahilyabai, a queen so bright, helped the people with all her might. Ahilyabai तेजस्वी राणी, जिनी लोकांनी पूर्ण ताकदीने मदत केली. अहिल्याबाई होळकर यांचं आयुष्य सत्तेसाठी नव्हतं, तर जनतेच्या सेवेसाठी होतं आणि यांचं नाव सदैव अभिमानानं घेतलं जाईल असा आशावाद मनाशी बाळगत अहिल्याबाई होळकरांच्या चरणाशी नतमस्तक होत मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देते. धन्यवाद.